नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? आशा करतो सर्व एकदम मजेत असतील. तर बघा, तलाठी भरती ही लवकरच येणार आहे. जवळपास 2000 ते 2100 पद हे भरल्या जाणार आहे. ओके, तर बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की आपण छत्रपती संभाजीनगरला फॉर्म टाकायचा. तर बघा, तुम्हाला जर छत्रपती संभाजीनगरला फॉर्म टाकायचा असेल आणि सिलेक्शन मिळवायचं असेल तर आधी तुम्हाला समजणं गरजेचं आहे की मागील वर्षी किती जागा होत्या, तुमच्या कास्ट कॅटेगरीच्या जागा किती होत्या, ओपनच्या किती होत्या, त्यानंतर कट ऑफ किती लागला आणि शेवटचा जो विद्यार्थी आहे त्याला स्कोर किती होता, हे या सर्व गोष्टी तुम्हाला समजून घ्याव्या लागेल, तरच तुम्ही तलाठी भरती हे क्रॅक करू शकाल. आणि छत्रपती संभाजीनगरला फॉर्म टाकायचा किंवा नाही टाकायचा हा जो निर्णय हा सुद्धा तुम्हाला समजून जाईल कॉम्पिटिशन समजल्यावर. ओके, तर बघा, एक एक गोष्ट बारकाईने आपण काढलेली आहे. जिल्हा छत्रपती संभाजीनगर, एकूण जागा होत्या 161. बघा, एकूण जागा किती होत्या तर 161 होत्या. ओपन जनरल कट ऑफ होता 191.54. ओके, परंतु ओपन लिस्टमध्ये सर्वात जास्त गुण कोणाला होते तर 205.60 गुण घेऊन कोण होते ते सुनील निर्मल. लक्षात ठेवा, सुनील निर्मल याला नॉर्मलायझेशन झाल्यानंतर 200 गुणांपैकी 205.60 गुण हे मिळालेले होते आणि ओपन जनरल कट ऑफ हा लागलेला आहे 191.54. आता आपण थोडस याला डिटेलमध्ये समजून घेऊ. एक एक गोष्ट बारकाईने जर समजली तर फॉर्म टाकायचा किंवा नाही टाकायचा छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्हाला कळून जाईल. आता बघा, अराखीव ओपनचे एकूण जागा होत्या 54. किती जागा होत्या? 54. समांतर आरक्षणाचा जर विचार केला तर बघा, जनरलचा कट ऑफ लागलेला आहे 191.54. त्यानंतर महिला बघा 184.55 एवढा कट ऑफ लागला होता. खेळाडू जर बघितला आपण तर 176.45. इथं बघा मी वरती दिलेलं आहे तुम्हाला, जनरलच्या 19 जागा, महिलाच्या 16 जागा होत्या, स्पोर्ट्स पर्सनच्या 3, एक्समॅनच्या 8 होत्या, प्रोजेक्टच्या 3 होत्या, अर्थक्वेकच्या 1 होत्या, पीटीच्या 5 आणि ऑर्फनच्या 2 अशा जागेंचा हा आपण ऑलरेडी कट ऑफ काढलेला आहे, बघू शकता तुम्ही. माजी सैनिक म्हणजेच एक्स सर्व्हिसमॅन यांचा कट ऑफ लागलेला आहे 161.01, प्रकल्पग्रस्ताचा लागलेला आहे 175.77, भूकंपग्रस्ताचा लागलेला आहे 172.51, अंशकालीन म्हणजेच पार्ट टाइम एम्प्लॉईचा आहे 124.97 आणि अनाथ ऑर्फनचा लागलेला आहे 138.87. बघा, हे जे कट ऑफ आहेत ना, या कट ऑफचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला समजेल की जागा किती होत्या आणि कट ऑफ किती लागला. त्यानुसार आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये फॉर्म भरायचा का इतर अदर डिस्ट्रिक्टमध्ये भरायचा आहे. टोटल आपले 36 डिस्ट्रिक्टच्या जागा निघालेल्या होत्या आणि 36 व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलला काय करणार आहे, अपलोड करणार आहे.
अपलोड तर करणारच आहे, सोबत तुम्हाला एक गोष्ट समजून घ्यायची आहे. ओके, आता तुम्ही ह्या व्हिडिओला जर तुम्ही जास्तीत जास्त शेअर केलं, ओके, तर पुढील जे व्हिडिओ आहेत हे लवकरात लवकर येतील. परंतु कुठेतरी ह्याच व्हिडिओला जर तुम्ही इग्नोर जर केलं तर पुढील जे व्हिडिओ आहेत हे मी बनवून घेऊन येईल किंवा नाही, ओके, हे तुम्हाला ठरवायचं आहे. म्हणून जास्तीत जास्त तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. आणि हो, अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, ओके, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना खरोखर तलाठी व्हायचंच आहे, अजूनपर्यंत ही बॅच बघा स्टार्ट करून खूप दिवस झालेले, परंतु यामध्ये आपण व्हिडिओ लेक्चर स्टार्ट केलेलं नाही. आणि आपण काय करणार आहे बघा, सलग एक महिना अनालिसिस केल्यानंतर मी तलाठी व्हायचा ना हा जो काही कोर्स आहे हा लॉन्च केलेला आहे. यामध्ये नोट्स आपल्या टाकून झालेले आहेत. आणि ह्या एक तारखेपासून आपण 57 शिफ्ट मध्ये जे पेपर झाले होते, किती शिफ्ट मध्ये, 57 शिफ्ट मध्ये, तर या 57 शिफ्टचे पेपर डेली एक हा अपलोड करणार आहे. चुकीचे प्रश्न काढून टाकेल, त्याला दुरुस्त करून त्याच्याऐवजी दुसरा टाकणार आहे. ओके, लक्षात घ्या. तर हे 57 पेपरचे 57 दिवस प्रॅक्टिस होणार आहे. प्राइस फक्त किती आहे बघा, फक्त 299. सोबतच यामध्ये मी भरपूर गोष्टी बघा सध्याच सांगणार नाही उघडपणे, पण भरपूर गोष्टी यामध्ये ऍड करणार आहे. यामध्ये बघा ई बुक सुद्धा लॉन्च मी अपलोड केलेले आहे, जेणेकरून तुम्ही चांगल्या प्रकारे स्टडी करू शकाल. आता बघा, इतर मागास प्रवर्ग म्हणजेच OBC यांच्या एकूण जागा होत्या 40. ते कशा होत्या तर बघा, जनरल 13, महिला 12, स्पोर्ट 2, एक्समेन 6, प्रोजेक्ट 2, अर्थक्वेक 1 आणि पीटीच्या 4. तसेच बघा आता यांचा कट ऑफ किती लागला तर बघा, जनरल 13 जागेसाठी 186.56 कट ऑफ, महिला जर पाहिलं तर 12 जागेंसाठी 172.74 एवढा कट ऑफ लागलेला आहे. खेळाडूंचा किती तर 155.72, माजी सैनिक यांचा लागलेला 125.81 आणि प्रकल्पग्रस्त यांचा लागलेला 172.05. तसेच भूकंपग्रस्त यांचा कट ऑफ लागलेला 152.62 आणि अंशकालीन कर्मचाऱ्याचा लागलेला आहे 96.67 एवढा कट ऑफ. ओके, आता बघा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS या कॅटेगरीच्या एकूण जागांची संख्या होती 15. ओके, त्यापैकी जनरलच्या 5 जागा, महिलांच्या 5 जागा, स्पोर्ट 1, एक्समॅन 2, प्रोजेक्ट 1, PT 1 अशा जागा होत्या. आता कट ऑफ बघूया. तर बघा जनरलचा कट ऑफ हा लागलेला आहे 188.10, महिला म्हणजेच फिमेलचा लागलेला आहे 176.99 एवढा कट ऑफ. यानंतर बघा खेळाडूचा लागलेला आहे 160.16, माजी सैनिक म्हणजेच एक्स सर्व्हिसमॅनचा 144.71 एवढा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त म्हणजेच प्रोजेक्ट अफेक्टेड चा कट ऑफ लागलेला आहे 166.41. ओके, यानंतरचा अंशकालीन म्हणजेच पार्ट टाइम एम्प्लॉईचा कट ऑफ लागलेला आहे 106.93 एवढा. ओके, आता यानंतरचा कट ऑफ SC समुदायाचा म्हणजेच अनुसूचित जाती. बघा, एकूण जागांची संख्या किती होती? तर ती होती 20. जनरलच्या 7 जागा होत्या, महिलांच्या 6, स्पोर्ट पर्सन 1, एक्समेन 3, प्रोजेक्ट 1 आणि PT च्या 2 जागा होत्या. तर बघा, आता सर्वसाधारण म्हणजे जनरल गटाचा कट ऑफ लागलेला आहे 186.50. ओके, त्यानंतर लागलेला आहे महिला कट ऑफ 175.71, खेळाडूंचा कट ऑफ 168.77, माजी सैनिकचा कट ऑफ 131.96 आणि प्रकल्पग्रस्त म्हणजेच प्रोजेक्ट अफेक्टेडचा कट ऑफ लागलेला आहे 171.79. ओके, तसेच अंशकालीन कर्मचाऱ्याचा 109.73 एवढा लागलेला आहे आणि अनाथ म्हणजेच ऑर्फनचा कट ऑफ आहे 170.87. ओके, हे कट ऑफ लक्षात घ्या, त्याच्यानुसारच तुम्हाला फॉर्म अप्लाय करायचा आहे डिस्ट्रिक्ट नुसार. ओके, आता जागा लवकरच निघणार आहे, जास्त दिवस वाट आपल्याला बघण्याची गरजच नाही. पुढील महिन्यात 100% जागा ठेवलेल्या आहेत म्हणजे ठेवलेल्या आहेतच. ओके, तर बघा आता अनुसूचित जमातीचा कट ऑफ किती ST चा, तर एकूण जागा होत्या 11. किती होत्या? 11 जागा. तर बघा, जनरलच्या 4 जागा, महिलांच्या 3 जागा, स्पोर्टच्या 1, एक्समेनच्या 2, प्रोजेक्ट अफेक्टेडच्या 1 आणि पीटीची 1 होती. तर बघा आता 4 जागेसाठी कट ऑफ हा लागलेला 176.05, महिलांचा कट ऑफ लागलेला 154.35. ओके, लक्षात घ्या. तसेच खेळाडूचा लागलेला 139.47, माजी सैनिकांचा कट ऑफ लागलेला आहे 90.93 आणि प्रकल्पग्रस्तचा लागलेला आहे 143.81 एवढा कट ऑफ. तसेच PT against 174 हा एवढा कट ऑफ लागलेला आहे. ओके, लक्षात घ्या. आता येऊया आपण विमुक्त जाती अ म्हणजेच VJ. Okay, यांच्या जागा 3 होत्या, जनरल 1, महिला 1 आणि PT 1. तर हा कट ऑफ बघू. तर बघा, सर्वसाधारण 190.25 एवढा कट ऑफ होता, महिलांचा 175.91. ओके, आणि माजी सैनिकाचा 104.53 एवढा लागलेला आहे. आता समजून घ्या, PT जागेवर एक्समॅन हे निवड दिसते, कारण तिथं PT दिसेल, PT हा उमेदवार मिळालेला नसेल त्याऐवजी. ओके, लक्षात घ्या. आता यानंतरचा प्रश्न, भटके जमाती म्हणजेच NTB एकूण जागा किती? तर 3. जनरलची 1 होती, महिलाची 1 आणि पीटीची 1. तर बघा, सर्वसाधारण मध्ये 175.77 हा कट ऑफ लागलेला आहे जनरल मध्ये आणि महिलांचा कट ऑफ आहे 179.07. ओके, लक्षात घ्या, खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. त्यानंतर बघा, भटक्या जमाती म्हणजे NTC जागा किती? 5. जनरलच्या 2 जागा, महिलांच्या 2 आणि एक्समॅनची 1. तर बघा, इथं सर्वसाधारण जनरल 179.57 एवढा कट ऑफ लागलेला आहे आणि महिला जर पाहिलं तर 181.
70 हा एवढा कट ऑफ लागलेला आहे. बघा, हे नाव जरी सारखं असलं तरी सरनेम चेंज आहे, लक्षात घ्या. ओके, माजी सैनिक काय तर 154.73 एवढा कट ऑफ लागलेला आहे. ओके, आता अंशकालीन कर्मचाऱ्याची बघा इथं ह्या कॅटेगरीमध्ये अतिरिक्त निवड करण्यात आलेली आहे आणि त्यांचं नाव आहे सरिता साबळे, 114.20 एवढा कट ऑफ लागलेला आहे. ओके, एक एक गोष्ट आपण बारकाईने का बरं समजून घेत आहे, कारण की संभाजीनगरमध्ये फॉर्म टाकायचा अथवा नाही टाकायचा हे समजलं पाहिजे. ओके, आणि किती जागा असेल तर आपला किती कट ऑफ असायला पाहिजे आणि किती आपण स्टडी केला पाहिजे, या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्याशिवाय आपल्याला सिलेक्शन मिळूच शकत नाही. ही आपली पूर्वतयारी आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही मॉक ड्रिल जर व्यवस्थित जर केली तर युद्ध तुम्ही जिंकू शकता. ओके, आणि हे आपली काय असणार आहे, मॉक ड्रिल असणार आहे. तर बघा आता भटक्या जमाती ड म्हणजेच NTD एकूण जागा किती तर 3 आहेत, जनरलची 1, महिला 1 आणि PT 1. Okay, समांतर आरक्षण बघूया आपण. महिलांचा कट ऑफ लागलेला आहे बघा 180.58, माजी सैनिक 123.38 आणि अंशकालीन पार्ट टाइम एम्प्लॉईचा 99.84 एवढा कट ऑफ लागलेला आहे. ओके, आता यानंतरचा प्रश्न बघा इथं काय दिलेला आहे, दिव्यांग मधून बघा दिव्यांगाच्या ज्या जागा होत्या ना, तर यामध्ये दिव्यांगासाठी 181.81 या कॅटेगरीतील उमेदवाराची काय झालेली आहे, निवड झालेली आहे, एवढं लक्षात घ्या. तर यानंतर बघा विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC, okay, special backward class, एकूण जागांची संख्या आहे 7, जनरल 2, महिला 2, एक्समॅन 1 आणि PT 1. Okay, तर बघा सर्वसाधारण जर पाहिला आपण, सर्वसाधारण म्हणजे जनरल, तर याचा कट ऑफ लागलेला आहे 190.98, महिलांचा कट ऑफ लागलेला आहे 177.02, माजी सैनिकाचा कट ऑफ लागलेला आहे 115.95 आणि अंशकालीन म्हणजेच पार्ट टाइम एम्प्लॉईचा कट ऑफ हा 110.26 एवढा लागलेला आहे. ओके, तर बघा आपण 100% छत्रपती संभाजीनगर यांचा जो काही आपला कट ऑफ आहे हा डिटेल मध्ये समजून घेतलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत तलाठी भरती होणारच बघा व्हायचं ना, हा जो कोर्स आहे टार्गेट आपलं एकच असणार आहे, 200 पैकी 200च. अजूनपर्यंत जर परचेस केला नसेल तर नक्की परचेस करा, किंमत फक्त 299 आहे. ज्या दिवशी कोर्स हा 100% कंप्लीट होईल, ज्या दिवशी परीक्षा बघा ऍड पडेल, समजा तलाठी भरतीची ऍड पडेल, त्यावेळेस या कोर्सची किंमत हे वाढणार आहे. आणि कारण की त्यामध्ये कंटेंट हे भरपूर स्वरूपामध्ये अपलोड असेल, जसं की 57 जे प्रिव्हियस इयर मॉक टेस्ट आहेत ते पूर्णच्या पूर्ण कव्हर असतील. त्यानंतर 10 मी मॉक टेस्ट घेईल जे की एकदम TCS pattern नुसारच असेल, म्हणजे एकूण 67 मॉक टेस्ट मी ह्या कोर्समध्ये घेणार आहे. सोबतच व्हिडिओ सुद्धा टाकणार आहे. म्हणजे बघा तुमचा फायदाच फायदा आहे. जरी मी एकही क्लास घेतला नाही, काहीच नाही केलं, फक्त ह्या 67 जरी मॉक जरी तुम्ही दिल्या तरी सुद्धा तुमचे 299 रुपये हे वसूल आहेत. ओके, लक्षात ठेवा, बुडीत पैसा म्हणून तुम्हाला इन्व्हेस्ट करायचा आहे.
शेअर मार्केट माहिती आहे ना? तर शेअर मार्केटची प्राइस कशी होत असते, एकदम हाय किंवा लो. तर सध्या आपली प्राइस लो आहे. ज्यावेळेस आपले बघा इन्व्हेस्टर्स हे वाढतील त्यावेळेस शेअर मार्केटची जी प्राइस आहे हे ऑटोमॅटिक वाढणार आहे. म्हणून नक्कीच तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो कोर्स आहे हा परचेस करायचा आहे. अजूनपर्यंत Ak Perfection Academyचा ऍप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर नक्की डाउनलोड करून घ्या. ओके, लोगो आणि नाव सर्वांना माहितीच आहे, Ak Perfection Academy हा आपला लोगो आहे. ओके, तर असो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच. व्हिडिओतील माहिती जर इन्फॉर्मेशन जर आवडली असेल, जर अनालिसिस आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊच नका. ओके, आणि आपल्या मित्रांना या व्हिडिओची लिंक बिलकुल शेअर करा. Thank you.